Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर नगरपालिकेचा भोंगळ कारभार. घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचे 2018 साली केलं उद्घाटन, परंतु प्रकल्प 5 वर्ष झाला बंद. संपूर्ण कचरा कांग नदी वाटे वाघूर प्रकल्पामध्ये येतोय. जनतेच्या आरोग्यासोबत केलं जातंय घाणेरडे कृत्य. जामनेर नगरपालिका अंतर्गत 2018 मध्ये ओझर रस्त्यावर जामनेर नगरपालिका हद्दीत कोट्यवधी रुपये खर्च करून घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प हा नगरपालिकेने उभा केला खरा, परंतु 5 वर्षात या प्रकल्पाची दयनीय अवस्था झाली आहे. नगरपालिका दरवर्षी शासनाच्या माध्यमातून येणारा निधी हा मिळवत असते, परंतु ज्या ठेकेदाराला हे टेंडर दिलेलं आहे त्याचं या प्रकल्पाकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि नगरपालिका सुद्धा या सर्व विषयामध्ये उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. नगरपालिकेच्या या प्रकल्पाकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्या कारणाने जामनेर शहर परिसरातील जो कचरा घंटागाडीच्या माध्यमातून जमा केला जातो तो ओझर रस्त्यावरील नाथनगर वस्तीच्या जवळच टाकला जातो. या परिसरातील अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. त्या ठिकाणी राहणारी जी नागरी वस्ती आहे त्या वस्तीला या प्रकल्पाचा प्रचंड त्रास होतोय. त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून हा कचरा प्रकल्पामध्ये न टाकता रस्त्यावर टाकला जातोय आणि संपूर्ण कचरा हा जवळ असलेल्या नाल्यावाटे कांग नदीला वाहत जातोय आणि तेच घाण पाणी हे वाघूर धरण या ठिकाणी जाते. अतिशय घाण अशा पाण्याचा वापर हा नागरिकांच्या पिण्यासाठी केला जातोय. त्यामुळे नगरपालिकेने या प्रकरणात तातडीने लक्ष घालावं आणि हे घाणीचे साम्राज्य या ठिकाणी बंद करावे, या प्रकारचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राहुल चव्हाण यांनी दिलेला आहे. याप्रसंगी शिवसेनेचे शहर संघटक उस्मान शेख, युवा सेनेचे राहुल पाटील, प्रशांत सुरवाडे, अक्षय नाईक, किरण चौधरी उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.